तर नमस्कार मित्रांनो, आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण मूव्हिंग ॲव्हरेजबद्दल इथे माहिती घेणार आहोत. तर ज सगळ्यांना माहीतच आहे की मूव्हिंग ॲव्हरेज नेमकं उपयोग काय. तर मूव्हिंग ॲव्हरेज म्हणजे एक प्रकारचे दिशा देणारे आपल्यासाठी गॉगल्स आहेत की ज्याच्या माध्यमातून आपल्याला आयडिया येते की प्राईसमध्ये नेमकं काय हो होऊ शकतं आणि काय तिथं होण्यासाठी तयार आहे. आणि ह्या गोष्टीचा उपयोग जो आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तो व्हिडिओला व्यवस्थितरित्या लास्टपर्यंत बघा आणि जर चॅनलमधलं तुम्हाला या व्हिडिओमधलं काही गोष्टी आवडल्या असतील तर नक्कीच शेअर करा. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मूव्हिंग ॲव्हरेज जे आहेत ते महत्त्वाचा जो पार्ट आहे, हे मूव्हिंग ॲव्हरेज आपल्याला किंमत त्याच्या सरासरीपेक्षा वरच्या बाजूला चालली आहे की खालच्या बाजूला चालली आहे त्याबद्दल माहिती आपल्याला वेळोवेळी देत असतात आणि त्या माहितीच्या आधारे आपण त्याचा उपयोग जो आहे एका ट्रेंडच्या दिशेला माहिती करण्यासाठी करू शकतो. म्हणजे जसं मी ऑलरेडी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं की मूव्हिंग ॲव्हरेज जे आहे ते वेगवेगळ्या टाईम फ्रेमचे असू शकतात. अगदी शॉर्ट पिरियडमध्ये पाच दिवसाचा सुद्धा मूव्हिंग ॲव्हरेज जो आहे तो आपण तिथं यूज करू शकतो, अगदी पंचवीस दिवसांचा सुद्धा करू शकतो, पन्नास दिवसांचा पण करू शकतो, पाचशे दिवसांचा पण करू शकतो. एखाद्याला वाटतंय दोनशे दिवसाचा करायचा तर तो दोनशे दिवसाचा पण मूव्हिंग ॲव्हरेज जो आहे तो तिथं उपयोगात तो आणू शकतो. पण ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो प्रकार पकडला जातो तो म्हणजे त्यावरनं ट्रेंडला कसं ओळखायचं, कारण त्या ट्रेंडची दिशा आपल्याला कळणं गरजेचं आहे. कारण मार्केटमध्ये जो कुठला काही ट्रेंड तयार होत असतो त्यावेळेस आपल्याला हे समजणं गरजेचं असतं की ह्या मूव्हिंग ॲव्हरेजवरनं आपल्याला त्या ट्रेंडबद्दल माहिती येणं गरजेचं आहे. जनरली ज्यावेळेस मूव्हिंग ॲव्हरेज कन्सिडर केलं जातात त्यावेळेस मी फॉर एक्झाम्पलच्या कन्सिडर पद्धतीने कन्सिडर करतो की वीस दिवसाचा मूव्हिंग ॲव्हरेज जो आहे, Simple मूव्हिंग ॲव्हरेज मी इथं वा वापरतोय का ज्याच्यावरनं मला लक्षात येऊन जाईल की प्राईसमध्ये काय बिहेवियर चाललं आहे. वीस मूव्हिंग ॲव्हरेज याचा अर्थ असा आहे की सरासरी वीस दिवसांसाठी किमतींची रेकॉर्डिंग, त्यांचे किमतीचे व्हॅल्यूज घेतलं जातील आणि वीस दिवसाचा ॲव्हरेज जो आहे तो काढण्याचा प्रयत्न तिथं तो होत असतो. म्हणजे की जसं आपण एखाद्या स्टॉकसाठी सेक्युरिटीसाठी जसं कन्सिडर केलं की त्याची किंमत दोनशे रुपयाच्या आसपास चालली, पाठी त्या पर्टिक्युलर दिवसापासनं पाठीमागील वीस दिवसांचं किमतींचं व्हॅल्युएशन जे आहे ते काढलं जाईल. फॉर एक्झाम्पल एकशे एकोणनव्वद, दोनशे ते एकशे एकोणनव्वदमध्ये ते वीस दिवस किंमत जी आहे ती प्राईस होताना दिसत होती. मग हे Simple मूव्हिंग ॲव्हरेज जे आहे की ज्याला वीस दिवसांचं Simple मूव्हिंग ॲव्हरेज का काढलं जातं किंवा कुठल्याही प्रकारचं Simple मूव्हिंग ॲव्हरेज काढलं जातं, त्या काढण्याकरता एकच काम करणं आहे की वीस दिवसांची बेरीज करणं आहे. म्हणजे जसं की मी ह्या पर्टिक्युलर केससाठी दोनशे ते एकशे एकोणनव्वदमध्ये वीस दिवसांची किंमत प्राईस ऑसिलेट होत होती, कमी जास्त होत होती, त्यांची बेरीज डिवाइड बाय वीस दिवसांचा पिरियड आणि त्या वीस दिवसांच्या व्हॅल्यूने जे आहे तुम्ही डिवाइड केल्यानंतर तुम्हाला त्याची सरासरी किंमत जी आहे तिथं बनताना दिसते आणि त्या सरासरी किमतीवरनं तुम्ही व्यवस्थितरित्या त्या प्राईसबद्दलची व्हॅल्यू जी आहे ती काढू शकता. अशा पद्धतीने जर ह्या ठिकाणी तुम्ही पन्नास दिवसांचा सिम्पल एस एम ए म्हणतोय मी आता, सिम्पल मूव्हिंग ॲव्हरेज कन्सिडर केलं तर हे पन्नास दिवसाचं एस एम ए म्हणजे काय की पन्नास दिवसाने तुम्हाला त्या पन्नास दिवसांच्या मुव्हिंग व्हॅल्यूची किमतींची बेरीज करायची अप टू पन्नास दिवस आणि त्याला भागिले करायचे पन्नास दिवसाच्या पिरियडनी, म्हणजे तुम्हाला पन्नास दिवसाचा सिम्पल मूव्हिंग ॲव्हरेज जो आहे तो बघायला तिथं भेटून जाईल. तर ह्या मूव्हिंग ॲव्हरेजवरती आपण एखाद्या इंडेक्सची दिशा किंवा स्टॉकची दिशा कशा पद्धतीने बघू शकतो बरं, आता ते बघणंसुद्धा अतिशय महत्त्वाचं राहणार आहे. तर आता त्याबद्दल आपण इथे चर्चा करूयात. जसं की वीस दिवसाचा मूव्हिंग ॲव्हरेज जो आहे तो अशा पद्धतीने आपल्याला वर खाली वर खाली होताना दिसतोय आणि त्याबरोबरच आपल्याला let me show you अशा पद्धतीने वर खाली वर खाली होताना दिसतोय आणि त्याबरोबरच प्राईस जे आहे त्या दिशेमध्ये त्या दिश डायरेक्शनमध्ये आपल्याला जाताना दिसते. आता हा मी कन्सिडर करतो वीस दिवसाचा मूव्हिंग ॲव्हरेज. तर या सिम्पल मूव्हिंग ॲव्हरेजमध्ये आपल्याला ही गोष्ट लक्षात येते की किंमत प्राईस जी आहे ती खालच्या बाजूला कल आहे हिचा आणि ह्यामध्ये भलेही कुठल्याही प्रकारच्या कॅन्डलस्टिक्स येत असेल आणि प्रत्येक वेळेस ही जपानीज कॅन्डलस्टिक जी आहे त्याच्या खालोखालच जर अशा पद्धतीने क्लोज करत असेल तर ह्या पर्टिक्युलर केसमध्ये ट्रेंड जो आहे तो खालच्या बाजूला म्हणजे एक बिअर ट्रेंड, बेरिश ट्रेंड असं म्हणला जातो. बिअर ट्रेंड ज्या लोकांना बिगिनर आहेत त्यांना माहीत नसेल त्यांना करता सांगतो की ज्यामध्ये किंमत जी आहे ती वीक असते, किंमत जी आहे ती एकदम क्षीण असते आणि ती एक नवीन खाली जाणाऱ्या व्हॅल्यूकडे जे आहे ती जाण्यासाठी तिथं तयार राहते आणि ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. म्हणून जेव्हा केव्हा किंमत त्या मूव्हिंग ॲव्हरेजच्या आसपास कन्सिडर करा किंवा त्या मूव्हिंग ॲव्हरेजपासून खाली कन्सिडर करा, जर ती जात असते तर त्यामध्ये तो जो ट्रेंड जो आहे तो डाऊन ट्रेंड असतो आणि त्याला काय म्हणलं जातं, बियर्स कॅन्डल जे आहे ते असं म्हटलं जातं आणि म्हणजे ह्या ट्रेंडला आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. दुसरं जे महत्त्वाचा मुद्दा इथं लक्षात ठेवण्यासारखा आहे आणि जो तुम्हाला फोकस करणं आहे मोस्ट ऑफ टाईम जेव्हा केव्हा तुम्ही प्राईस बघताय त्यावेळेस एक गोष्ट व्यवस्थितरित्या लक्षात राहून द्या की ज्यावेळेस अशा पद्धतीने तुमचं वीस एस एम ए किंवा पन्नास एस एम ए ते असं दिसतंय आणि तुमची जी प्राईस जी आहे त्यावेळेस त्या मूव्हिंग ॲव्हरेजपासून फॉल झाला आहे, मोठी एक अशा पद्धतीची कॅन्डल आली आहे कुठल्या तरी न्यूजमुळं किंवा कुठल्या तरी इव्हेंटमुळं आणि अशा पद्धतीने आणखीन एक डबल कॅन्डल तिथं आपल्याला येताना दिसते, भले टाईम फ्रेम कुठलीही असो, पण त्यानंतर आपल्याला जर तिथं लक्षात येतं की इथं किमतीमध्ये थोडा बहुत विकनेस जो होता तो दूर झालेला आहे आणि किंमत जी आहे त्या मूव्हिंग ॲव्हरेजपासून इथं आता दूर गेले, म्हणजे मूव्हिंग ॲव्हरेज तुमचं इथं आहे परंतु किंमत जी आहे ती भरपूर दूर गेलेली आहे. त्या केसमध्ये ती मीन रिव्हिजन करण्याकरता, त्याची सरासरी राखण्याकरता परत पुन्हा एकदा त्या मूव्हिंग ॲव्हरेजकडे येण्याचा ती पूर्णपणे हमखासपणे जे आहे ते प्रयत्न करणार आहे, सब्जेक्टेड टू तिथे कुठल्या प्रकारचे कॅन्डलस्टिक पॅटर्न जे आहे ते बनतायत, कशा पद्धतीने तुम्ही त्याला समजून घेता येतं आणि त्याबरोबरच कुठेही तिथे एक रिव्हर्सल तयार होण्यासाठी तयार आहे त्याबद्दल तुम्हाला बेसिक नॉलेज असणं गरजेचं आहे. म्हणून ही गोष्ट लक्षात राहून द्या. हे मूव्हिंग ॲव्हरेज म्हणजे काय, किंमत भलेही याच्यापासून दूर जात असेल तर त्याच्याकडे ती ॲव्हरेज करण्याकरता ती येणारच आहे आणि त्या केसमध्ये तुम्ही असं नाही पकडायचं की ह्या मोठ्या कॅन्डलला बघून तुम्ही तिथं जे आहे ते त्याला शॉर्ट करताय. आता हा एक ट्रेंड होता आणि तो आपण असं कन्सिडर करूया की तो इथे इस्टॅब्लिश झाला. आता याच्यामध्ये मी एक ॲडिशनल मूव्हिंग ॲव्हरेज कन्सिडर करतो, जसं की पन्नास मूव्हिंग ॲव्हरेज. ते पन्नास मूव्हिंग ॲव्हरेजसुद्धा लगभग त्याच्या आसपासच होतं आणि त्यानंतर त्या पन्नास मूव्हिंग ॲव्हरेजचं जे कन्सिडरेशन जे आहे ते असं साईडवेज होऊन नंतर तुम्हाला काही टाईमनंतर हा वीस मूव्हिंग ॲव्हरेज जो आहे तो वरच्या बाजूला क्रॉस होताना दिसतोय. तर अशी जर गोष्ट आपल्याला होताना दिसते की ज्यामध्ये तुमचा वीस मूव्हिंग ॲव्हरेज जो आहे तो अशा पद्धतीने खाली खाली चालला आहे आणि त्यानंतर ठराविक काळानंतर तो असा कल वरच्या बाजूला करतोय, तर त्याचा अर्थ असा असतो की तिथे प्राईसमध्ये आपल्याला एक चांगल्या पद्धतीचा मोमेंटम जो आहे तो चेंज होताना दिसू शकतो आणि तो मोमेंटम जर चेंज होतोय, त्याचा कल जर कर्व जर चेंज होतोय तर त्या केसमध्ये त्याला फोकस करणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. म्हणून ह्या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचा मुद्दा आहे, कारण ह्या मूव्हिंग ॲव्हरेजचा ज्यावेळेस क्रॉसओव्हर होईल, जसं की हे वीस मूव्हिंग ॲव्हरेज आहे आणि हे मी कन्सिडर करतोय पन्नास मूव्हिंग ॲव्हरेज आहे आणि अशा पद्धतीने त्यामध्ये हे झालं आहे. तर हा ज्यावेळेस क्रॉसओव्हर होतोय म्हणजे हे वीस मूव्हिंग ॲव्हरेज ह्या पन्नास मूव्हिंग ॲव्हरेजला खालच्या बाजूला जर क्रॉस करतोय तर याला बेरिश क्रॉसओव्हर म्हटलं जातं आणि ह्या बेरिश क्रॉसओव्हरमध्ये प्राईस किंवा किंमत जी ती खालच्या बाजूला जाण्यासाठी तयार राहते. याच्या उलट जर हे पन्नास मूव्हिंग ॲव्हरेज इथे स्टेबल झालं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे वीस मूव्हिंग ॲव्हरेज याला क्रॉस करून प्राईस किंमत याच्यावरती सस्टेन राहते, तर हे जे इथे क्रॉसओव्हर जर झालंय याला म्हटलं जातं बुलिश क्रॉसओव्हर, ज्याच्यामध्ये शॉर्ट टर्मसाठी प्राईसमध्ये चेंज जो आहे तो झालेला आहे आणि तो चेंज झाल्यानंतर तिथं एक चांगल्या प्रकारचं काय होण्याचं तयार आहे, मोमेंटम जे आहे ते तयार होण्यासाठी तयार आहे. ही गोष्ट लक्षात राहते. इथं जे महत्त्वाचा मुद्दा किंवा इथं जे महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवण्यासारखा आहे, ज्या कुठल्या ट्रेंडमध्ये तुम्ही घुसताय त्या ट्रेंडमध्ये घुसल्यानंतर एक गोष्ट व्यवस्थितरित्या लक्षात ठेवायची, जर तो एक बिअरिश ट्रेंड असेल तर त्या बिअरिश ट्रेंडमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा हे आहे की तुमची कॅन्डल हमेशा कशाच्या खाली क्लोज झाली पाहिजे, त्या मूव्हिंग ॲव्हरेजच्या खालीच क्लोज झाली पाहिजे. खाली म्हणजे खालीच, जर डाऊन ट्रेंड असेल तर, आणि जर बुल ट्रेंड असेल तर कमीत कमी कशाच्या वरती राहिली पाहिजे ती कॅन्डल, मूव्हिंग ॲव्हरेजच्या वरती. म्हणजे जर बुल ट्रेंड आहे, प्राईस वरती गेली, थोडासा पुलबॅक येतोय, तर त्या वीस मूव्हिंग ॲव्हरेज किंवा पन्नास मूव्हिंग ॲव्हरेजच्या वरतीच राहिली पाहिजे. जर बिअर ट्रेंड आहे, जर खालच्या बाजूला क्रॉसओव्हर झाला, वीस मूव्हिंग ॲव्हरेजनी खालच्या बाजूला क्रॉसओव्हर केलं तर त्या केसमध्ये ती गोष्ट होणं सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि हा पॉइंटर, हा मुद्दा लक्षात ठेवण्यासारखा आहे. I guess तुम्हाला ही गोष्ट जी आहे ती लक्षात आली असेल. आता चार्टवरती जाऊयात आणि तिकडनं हे एक्झाम्पल बघूयात. तर तुमच्यासमोर चार्टवरती मी इथं दोन मूव्हिंग ॲव्हरेजेस लावलेले आहेत आणि त्या मूव्हिंग ॲव्हरेजेसचा जो कलर जो आहे तो आपल्याला तिथे बदल होताना तिथे दिसतो. ऑब्विसली ही सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा इथं लक्षात ठेवण्यासारखा आहे. बघा, डाऊन साईडला ज्यावेळेस प्राईस चालली आहे त्यावेळेस आपल्याला तिथं बदलाव होताना दिसतोय. इथं वीस मूव्हिंग ॲव्हरेज जो आहे तो त्या कॅन्डलस्टिकच्या अगदी जवळ आहे आणि त्याबरोबरच हा जो पन्नास मूव्हिंग ॲव्हरेज जो आहे तो कॅन्डलस्टिक्सपासनं दूर आहे. यामध्ये ज्यावेळेस बेरिश क्रॉसओव्हर झाला होता म्हणजे वीस मूव्हिंग ॲव्हरेजने ह्या पन्नास मूव्हिंग ॲव्हरेजला खालच्या बाजूला कट केलं होतं, तर तुम्ही इथं बघू शकता जो जो अटेम्प्ट तिथं त्या मूव्हिंग ॲव्हरेजला क्रॉस करण्यात झाला ते सगळे अटेम्प्ट काय झालेत, फेल झालेत. म्हणजे किंमत जी आहे त्या मूव्हिंग ॲव्हरेजच्या वरती अजिबात टिकू शकलेली नाही आहे आणि त्या दिशेच्या ट्रेंडमध्ये, इस्टॅब्लिश ट्रेंड म्हणजे म्हणजे डाऊन ट्रेंडमध्ये म्हणजेच बिअरच्या ट्रेंडमध्ये प्राइस मार्केट जे आहे ते आपल्याला जाताना दिसलेलं आहे. आता इथं जर आपण ऑब्झर्व जर केलं तर इथं बघा प्राइस जवळजवळ दहा ते पंधरा दिवस जी ती साईडवेज झाली, एक रेंज जे आहे एक चॅनल त्याने मेंटेन केला आणि चॅनल मेंटेन केल्यानंतर एक बिग बार कॅन्डल जी तिथं तयार झाली. जेव्हा हा बिग बार कॅन्डल तिथं तयार होतोय तर त्यावेळेस तुमचं तिथे लक्ष असणं गरजेचं आहे, कारण त्या बिग बारवरनंच तुम्हाला येणारं जे मार्गक्रमण जे आहे ते लक्षात येताना दिसू शकतं. तर मी इथं झूम इन करतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थितरित्या अंडरस्टँड तिथं होऊन जाईल. जर तुम्ही इथं व्यवस्थितरित्या बघितलं तर एक जी कॅन्डल जी आली बिग बार आली आणि त्यानंतर ह्या जो वीस मूव्हिंग ॲव्हरेज जो होता याला मी इथं हायलाईट करतो, वीस Simple मूव्हिंग ॲव्हरेज वीस दिवसांचा मूव्हिंग ॲव्हरेजने कोणाला क्रॉस केलाय, पन्नास दिवसाच्या मूव्हिंग ॲव्हरेजला. पन्नास दिवसाच्या मूव्हिंग ॲव्हरेजचा जो कल जो खालच्या बाजूला होता तो कल अचानकपणे काय झालाय, वरच्या बाजूला क्लिक झालाय, जो की नंतर झालाय. त्या अगोदर कोण कोणाचा कल क चेंज झालाय, सगळ्यात अगोदर वीस मूव्हिंग ॲव्हरेजचा कल चेंज झालाय. आणि ही एक्सप एक एक्सपांडेड रेंज मोठी बिग कॅन्डल आल्यानंतर तुम्ही जर नंबर ऑफ पुढच्या जर कॅन्डल बघितल्या तर ऑलमोस्ट त्या दोन्ही मूव्हिंग ॲव्हरेजच्या वरतीच त्या टिकत होत्या आणि ऑलमोस्ट वीस ते बावीस दिवसांचं किंवा पंधरा ते वीस दिवसांचं कन्सॉलिडेशन केल्यानंतर एक मोठी मोमेंटम जी ते आपल्याला होताना दिसलं आणि तिथं जो तो ट्रेंड जो तयार झाला ह्या ट्रेंडला जनरली म्हटलं जातं अप ट्रेंड. तर ह्या अप ट्रेंडला तुम्हाला रेकग्नाइज करणं, ह्या अप ट्रेंडला समजून घेणं हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणून भलेही तुमची सिस्टीम काही असो, तिथे कुठल्याही गोष्टी होत असो, बट ऑब्विसली जोपर्यंत तुमची प्राईस किंमत जी आहे शॉर्ट टर्म मूव्हिंग ॲव्हरेजच्या वरती सस्टेन राहते आणि जेव्हा केव्हा ती शॉर्ट टर्म मूव्हिंग ॲव्हरेज म्हणजे ह्या केसमध्ये वीस मूव्हिंग ॲव्हरेजच्या खाली क्लोज करते तिथनं तुमची एक्झिट जी ती तयार होते. इथं तुम्ही बघा किती नंबर ऑफ टाइम्स किंमत किंवा प्राईस जी आहे त्या मूव्हिंग ॲव्हरेजच्या आसपास किंवा त्याला ब्रेकडाऊन करण्याचे प्रयत्न करत राहिली की किंबहुना कित्येक दिवस तिथे ट्रेड करत राहिली, पण ती जी आहे ती सस्टेन करून त्याला व्यवस्थितरित्या करत गेली. त्यानंतर आपण इथं बघू शकतो प्रथमतः इथे क्लोज जे आहे ते वीस मूव्हिंग ॲव्हरेजच्या त्याने खाली केलं आणि ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आता जो सगळ्यांच्या मनात जो प्रश्न असेल की बाबा मी ह्या क्रॉसओव्हरवरती म्हणजे छोट्या मूव्हिंग ॲव्हरेजने मोठ्या मूव्हिंग ॲव्हरेजला वरतीच्या बाजूला क्रॉस केलं, मी एंटर केलं तर मी किती दिवस थांबायला पाहिजे, तर त्याच्यामध्ये कमीत कमी चार अटेम्प्ट ज्या आहेत त्या मूव्हिंग ॲव्हरेजच्या आसपास असतील त्या अटेम्प्टपर्यंत तुम्ही थांबणं गरजेचं आहे. हा पहिला अटेम्प्ट झाला मूव्हिंग ॲव्हरेजला, हा दुसरा अटेम्प्ट झाला, हा जवळजवळ तिसरा अटेम्प्ट झाला आणि हा जो चौथा अटेम्प्ट जो आहे या चौथ्या अटेम्प्टच्या आसपास तुम्ही तुमची पोझिशन बुक होणं हे रूल बुकनुसार महत्त्वाचा आहे, कारण जनरली जेव्हा केव्हा फर्स्ट कंटिन्युएशन ज्यावेळेस होतो, सेकंड कंटिन्युएशन ज्यावेळेस होतो, थर्ड कंटिन्युएशन ज्यावेळेस होतो आणि फोर्थ कंटिन्युएशन ज्यावेळेस होतो, तिथं मार्केट किंवा प्राईसची रेग्युलर बुकिंग होणं गरजेचं आहे. हे अप ट्रेंडच्या बाबतीत झालं. भले तुम्ही इंट्राडेमध्ये पाच मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये ट्रेड करत असेल आणि तुम्हाला जर असं कळत असेल की बाबा त्याचा हा पहिला सपोर्ट झाला, त्याच्यानंतर परत दुसरा सपोर्ट झाला, तिसरा सपोर्ट झाला, याच्या आसपास तुमच्या पोझिशन्स बनव नवीन पोझिशन्स बनवण्याचा प्रयत्न करू नका. पोझिशन ज्या बनवायच्यात एकदम छोट्याशा लो रिस्क झोनच्या आसपास जर बनवल्यात तर बेस्ट तुमच्यासाठी त्या राहणार आहेत. इन केस ऑफ बुल मी इथं कन्सिडर केलं आहे. इन केस ऑफ बिअर जर कन्सिडर करायचं जर झालं आणि ते जर तुम्हाला व्यवस्थितरित्या सांगायचं जर झालं तर जो क्रॉसओव्हर जनरेट झाला तो ह्या ऑलमोस्ट झोनच्या आसपास झाला, तर त्याच्यामध्ये हा पहिला पुलबॅक होता जो की वीस एस एम एच्या आसपास येताना दिसला. या मुव्हिंग ॲव्हरेजचा पण कलर आपल्याला बनताना दिसला. इथं जर बघितलं तर हा दुसरा कंटिन्युएशन पॅटर्न होता. इथं जर बघितलं तर ऑलमोस्ट तिसऱ्या कंटिन्युएशन नंतरच मार्केटने काय केलंय, रिव्हर्स केलं. आणि रिव्हर्स केल्यानंतर पहिलं महत्त्वाचा मुद्दा आपल्याला बघण्यासारखं आहे की जर मोठ्या मूव्हिंग ॲव्हरेज पन्नास मूव्हिंग ॲव्हरेज म्हणजे एक डिपर पुलबॅक असतो आणि तो डिपर पुलबॅक जर सक्सेसफुल होत असेल तर तिथं ट्रेंडमध्ये चेंज होण्यासाठी तयारी आहे, ही गोष्ट लक्षात राहून द्या मित्रांनो. जनरली ज्यावेळेस मार्केट एका दिशेमध्ये डायरेक्शनमध्ये जात असतं त्या दिशेमध्ये त्या डायरेक्शनमध्ये आपण एकच गोष्ट लक्षात ठेवायची की जर हा पुलबॅक जर फेल होतोय तर त्या दिशेमध्ये मार्केट जाण्यासाठी तयार आहे, बट तो पुलबॅक जर सक्सेसफुल होऊ राहिला समजून घ्यायचं की आता याच्यामध्ये ट्रेंड चेंज होतोय आणि तिकडनं मार्केट एक वरच्या दिशेमध्ये जाण्यासाठी तयार आहे. तर हीच गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करायची होती. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच जे आहे तुमच्या व्हिडिओ च्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर जरूर करा. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, हा जो व्हिडिओ आपण इथे जो बनवला आहे most probably this video is only for the educational purpose. याच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचं ट्रेडिंग रिकमेंडेशन किंवा ट्रेडिंग टिप्स जे आहेत त्या दिल्या गेलेल्या नाही आहेत. धन्यवाद.